झाली, काय सांगाल, काय नेमके विषय काय झाले?
उजनीचं जे पाणी आहे त्याच्यावरती सोलापूर जिल्ह्यामध्ये पाणी वापर संस्था झाली पाहिजे. आपण जर उजनीच्या पाण्यावरती हक्क सांगितला नाही, तो कागदोपत्री हक्क सांगितला नाही, तर भविष्यात जिल्ह्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. आणि त्या दृष्टिकोनातून जनजागृती व्हावी म्हणून आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्ह्यात फिरतोय आणि लोकांमध्ये जनजागृती करतोय की आपल्याला संस्था निर्माण करायला लागतील आणि आपल्या पाण्याचा हक्क आपल्याला सांगावा.
पाणी वापर संस्थेसंदर्भात या ठिकाणी अनेक मतमतांतरे दिसून आली.
त्या बाबतीतलं अधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे की शासनाकडून योग्य सविस्तर असं मार्गदर्शन मागवून ते सर्व शेतकऱ्यांना कळवलं जाईल.
गोपीचंद पडळकरांनी आज जयंत पाटलावर खालच्या पातळीवर टीका केली.
मी सुरुवातीला त्या घटनेचा निषेध करतो. महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे या पद्धतीनं बोलणं वैयक्तिक जीवनावरती कोणाच्याही अत्यंत चुकीचं आहे आणि या बाबतीत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे आणि नक्कीच मुख्यमंत्री साहेब याची दखल घेतील.